मी अविनाश पवार आपल्या आवाजच्या या नवीन बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण दिवसभरातल्या घडामोडी पाहणार आहोत. आजच्या बातमीपत्रात आपण पाहणार आहोत ते म्हणजे आज पहाटे 2च्या सुमारास पुणे नाशिक महामार्गावर झालेला भीषण अपघात. यामध्ये जुन्नरमधील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ गुलाबराव एखंडे आणि त्यांच्यासोबत असणारी महिला उषा वैद्य यांचं दुर्दैवी निधन. त्यासोबतच शिवनेर नागरी पतसंस्थे घोटाळा प्रकरणातल्या ठेवीदारांच्या ठेवी पुन्हा केव्हा मिळणार आहेत या संबंधातलं सविस्तर वृत्त. मात्र बातमीपत्राच्या सुरुवातीला पाहूयात हेडलाईन. पुणे नाशिक महामार्गावर आयशर टेम्पो आणि रेनो डस्टरचा भीषण अपघात, यात दोघे जण जागीच ठार. जुन्नरमधील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर गुलाबराव एखंडे यांचं दुर्दैवी निधन. शिवनेर नागरी पतसंस्था घोटाळा प्रकरण, सभासदांच्या ठेवी अद्यापही प्रलंबितच.
Aapla Awaj हा चॅनल आपण सुरू केलेला आहे आणि मी आपलं मनापासून स्वागत करतो. आज ग्रामीण भागात आपण अशा प्रकारचा चॅनल सुरू केल्यामुळं गल्लीबोळातील, वस्तीतील, ग्रामीण भागातील ज्या लोकांच्या खरोखर अडचणी आहेत, प्राथमिक गरजा आहेत, त्या आपण निश्चित तळागाळातील आपण काम करणारे कार्यकर्ते असल्यामुळं तुम्ही निश्चित चांगल्या प्रकारे मांडू शकता याची मला खात्री आहे. आणि आपण ह्या सर्वसामान्यांच्या गरजांचा पाठपुरावा करून त्यांच्या सुविधा त्यांना उपलब्ध करून देण्यास मोलाचा हातभार आपल्याकडून निश्चित लागेल याच्याबद्दल मी तुम्हाला खात्री देतो. पुनश्च आपल्या सर्व चॅनलचे, सर्व मंडळींचे धन्यवाद देतो.
पुणे जिल्हा आणि विशेषतः ग्रामीण भागामध्ये नव्याने सुरू होत असलेला Aapla Awaj हा न्यूज चॅनल अतिशय चांगलं काम करेल याबद्दल मला निश्चितपणानं खात्री आहे. कारण आपण जर पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये जे काही प्रश्न आहेत, मग शेतीच्या संदर्भात असो, पाण्याच्या संदर्भात असो, रस्त्यांच्या संदर्भात असो किंवा व्यापाऱ्यांच्या संदर्भात असो, हे काही प्रश्न आहेत हे निश्चितपणानं अतिशय चांगल्या प्रकारे मांडण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून होईल अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो. परंतु आपण जर पाहिलं तर या चॅनलच्या माध्यमातून ग्रामीण भागातले प्रश्न अतिशय कळकळीने त्या ठिकाणी मांडले जातील आणि या पुणे जिल्ह्याच्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये निश्चितपणानं हा Aapla Awaj अतिशय चांगल्या प्रकारे घुमल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्यामध्ये काम करत असलेले आमचे मित्र आणि जुन्नर तालुक्यामध्ये पत्रकार म्हणून ज्यांनी ठसा उमटवले ते सुरेशजी वाणीसाहेब ब्युरो चीफ म्हणून या ठिकाणी काम करत आहेत आणि ही सर्व आपल्या आवाजमध्ये जे काम करणारी टीम आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम करत आहे आणि विशेषतः ग्रामीण भागातील प्रश्नांची त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे जाण असल्यानं निश्चितपणानं ते गरिबांसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी किंवा कष्टकऱ्यांसाठी जे त्यांचे काही प्रश्न आहेत ते निश्चितपणाने योग्य त्या ठिकाणी पोहोचवण्याचं, त्याविरोधात आवाज उठवण्याचं आणि ते सोडवण्याचं काम अतिशय चांगल्या प्रकारे करतील अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे. या Aapla Awaj या टीमला मी भविष्यकाळासाठी अतिशय भरभरून शुभेच्छा देतो.
बातमीपत्राची सुरुवात करणार आहोत ती काहीशा दुःखद बातमीने, ती म्हणजे आज पहाटे 2च्या सुमारास पुणे नाशिक महामार्गावर एक भीषण अपघात झाला आहे. आयशर टेम्पो आणि रेनो डस्टरच्या या अपघातामध्ये दोघेजण जागीच ठार झाले. यामध्ये जुन्नरमधील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर गुलाबराव एखंडे आणि त्यांच्यासोबत असणारी महिला उषा वैद्य यांचा जागीच मृत्यू झालाय. पाहूयात ही दुर्दैवी घटना.
तो हमने वहाँ पर भी पकड़ के उसको निकाला। बहुत आदमी इकट्ठे हुए, जे ढाणी वाले भी आदमी इकट्ठे हुए थे, तो सबने वो पाट पीट के उसको निकाल दिया। इस सब अभी हमारे को ये ध्यान नहीं क्या हुआ था उसको बेचारे को, क्या नहीं हुआ था, फिर कैसे वो बीच में लपेट में आया, कैसे नहीं आया, ये ध्यान नहीं। हाँ, 1:30 का टाइम ही मानो फिक्स ही 1:30 का टाइम था। तो इधर आदमी आते घूम रहे थे, वो टाइम ही सब इकट्ठे हुए, फिर पीट के वो टक पुलिस आ गई थी, मान लो 15-20 मिनट में, आधे घंटे के बीच बीच में आ गई थी। 2 के लमसम पुलिस आ गई थी। तो उन्होंने कि हमारे बेचारा ने फेवर किया, कोई ऐसी बात नहीं, पुलिस वाला ने भी गलती तो वो उसे की है, तो हमारे को कोई इतना डाटा नहीं, चलो ड्राइवर तो जानी है, वो डेड बॉडी वहाँ पर पड़ी है, तो अभी मेरे को गाड़ी छोड़ रहे हैं, अभी अभी आप गाड़ी को लेके जा सकते हैं।
पुणे नाशिक महामार्ग क्रमांक 50 हा मृत्यूचा सापळा बनत चाललाय. गेल्या काही दिवसांपासून या महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम सध्या सुरू आहे. मात्र हे काम सुरू असताना संबंधित ठेकेदार या रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांच्या सुरक्षेबाबत मात्र निष्काळजी असल्याचं दिसून येत आहे. कारण या रस्त्यावर सुरू असलेल्या कामासंदर्भात माहिती देणारे फलक हे आढळूनच येत नाहीत. तसेच रात्रीच्या वेळी वाहन चालवताना वाहकाला रस्ता समजावा यासाठी लागणारे रेडियमचे रिफ्लेक्टर देखील लावलेले दिसून येत नाहीत. त्यामुळे या रस्त्यावर सध्या कायम अपघात होत आहेत.
पुणे नाशिक महामार्गाचे चौपदरीकरणाचे काम चालू आहे. ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळे हे अपघात वारंवार घडत आहे. शासनाने घालून दिलेल्या नियमांची पायमल्ली केल्या जात असल्यामुळे हे अपघात मोठ्या प्रमाणात घडत आहेत. ठेकेदारांना सूचना देण्याची गरज आहे. सुरेश वाणी, Aapla Awaj, कळंब.
वळूयात आता पुढच्या बातमीकडे. शिवनेर नागरी सहकारी पतसंस्थेचा घोटाळा आपल्या स्मरणात असेलच. या पतसंस्थेतल्या ठेवीदारांच्या ठेवी मिळणार तरी कधी असा प्रश्न या सभासदांना पडलाय. हाच प्रश्न घेऊन आम्ही सहाय्यक निबंधक सुधीर खंबायत यांच्याकडे गेलोय. आमचे ब्युरो चीफ सुरेश वाणी यांनी त्यांच्याशी केलेली ही बातचीत.
सहकारी पतसंस्थांमुळे ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेचं जीवनमान उंचवलेलं आहे. ह्या सहकारी पतसंस्था सर्वसामान्यांना तारक ठरलेल्या आहेत. मात्र याचबरोबर काही संस्थांमुळे काही ठेवीदार अडचणीत आले आहेत. जुन्नर तालुक्यातील शिवनेरी नागरी पतसंस्था एक नावाजलेली पतसंस्था. सुरुवातीला या संस्थेचं नाव संपूर्ण जिल्ह्यात चांगली संस्था म्हणून झालं. मात्र काहीच दिवसानंतर लोकांनी ठेवलेल्या ठेवीचे पैसे त्यांना वेळेत मिळाले नाही.
ठेवीदारांना शासनाच्या दरबारी हेलपाटे खावे लागले. या संस्थेच्या संचालक मंडळाची बरखास्ती झाली. नव्याने त्या ठिकाणी प्रशासन आलं. आजही त्या ठिकाणी नव्याने संचालक मंडळ असलं तरी प्रशासनच त्या ठिकाणी काम पाहत आहे. ठेवीदारांचे किती पैसे मिळाले, किती लोकांचं देणं आहे, याबाबतची माहिती घेण्यासाठी आपण आलेलो आहोत जुन्नर येथील सहाय्यक निबंधक सुधीर खंबायत यांच्या ऑफिसमध्ये. खंबायत साहेब याबाबतची आपल्याला सविस्तर माहिती सांगणार आहेत. शिवनेर नागरी पतसंस्थेचे आजपर्यंत किती ठेवीदारांना पैसे मिळालेत आणि किती जणांचे बाकी आहेत?
शिवनेर नागरी सहकारी पतसंस्था ही साधारण सन 2009मध्ये संचालकांच्या पूर्वीच्या संचालकाच्या गैरकामकाजामुळे अडचणीत आली. त्यानंतर संस्था अडचणीत आल्यानंतर कलम 83 अन्वये सदर संस्थेची तत्कालीन सहाय्यक निबंधक PS Rokade यांनी सन 2010मध्ये चौकशी केली. 83ची चौकशी पूर्ण झाल्यानंतर सदर संस्थेवर चाचणी लेखापरीक्षण सन 2010मध्ये पूर्ण केलं. चाचणी लेखापरीक्षण करत असताना संबंधित लेखापरीक्षक सेनगावकर साहेब यांनी 232 व्यक्तींविरुद्ध FIR दाखल केला. जवळपास अशी जी 232 व्यक्तीविरुद्ध जी FIR दाखल केला, हे तत्कालीन संचालक तसेच कर्जदार अशा प्रकारचे व्यक्तींविरुद्ध 232 जणांवर गुन्हा दाखल केला. आणि ही महाराष्ट्रातली जवळपास पहिली केस आहे की कर्जदारांवर सुद्धा या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये संस्था अडचणीत आल्यानंतर पूर्वीच्या संचालक मंडळाला त्या ठिकाणी कमी करून सन 2010मध्ये प्रशासकीय समिती नियुक्त केली आणि प्रशासकीय समिती नियुक्तीच्या अंडर संस्थेचं कामकाज सुरू झालं. हे सुरू असताना ज्या पूर्वीच्या संचालक मंडळांनी त्या ठिकाणी बेकायदेशीर कामकाज केलं, तर याची कुठेतरी जबाबदारी निश्चित करणं शासनाला आवश्यक वाटल्याने त्या ठिकाणी कलम 88 खाली माजी अप्पर निबंधक श्री शेळके साहेब यांची नियुक्ती करण्यात आली. शेळके साहेबांनी याच्याबाबत सखोल चौकशी करून 88ची जबाबदारी फिक्स केली आणि त्याचा सर्व पूर्ण अहवाल सन 2012मध्ये पूर्ण केला. आणि यामध्ये जवळपास पूर्वीचे संचालक, मॅनेजर असे एकूण 15 जणांवरती 8 कोटीची रक्कम जबाबदारी फिक्स केली. आणि त्यानंतर संबंधित जबाबदारी फिक्स झाल्यानंतर माननीय जिल्हा उपनिबंधक यांनी त्या जबाबदारीच्या अगेन्स्ट 98 कलम 98 खाली प्रमाणपत्र इश्यू केले आणि संबंधित सर्व 83 आणि 88च्या चौकशीवर सर्व संबंधितांनी माननीय सहकार आयुक्तांकडे अपील दाखल केलं आणि त्या अपिलाची जवळपास सुनावणी झाली. सुनावणीनंतर त्यांचं अपील माननीय सहकार आयुक्तांनी या ठिकाणी फेटाळलं आहे. फेटाळल्यानंतर सर्व संबंधितांनी माननीय राज्यमंत्री सहकार राज्यमंत्रीकडे यांच्याकडे पुनर्निरीक्षण अर्ज दाखल केला.
पुनर्निरीक्षण अर्ज दाखल करत असताना त्याच्यावर 2-3 वेळा सुनावणी झाल्या राज्यमंत्र्यासमोर, शासनाच्या वतीने त्या ठिकाणी बाजू मांडण्यात आली आणि त्याचा निकाल आता लवकरच आपल्याला मिळणार आहे. दरम्यानच्या काळात श्यामसुंदर दगडू मेहर व इतर 4 यांनी उच्च न्यायालयामध्ये रीट याचिका दाखल केली आहे आणि ती केस उच्च न्यायालयाच्या लेवलला तारीख चालू आहे. हे सर्व करत असताना या प्रक्रियेमध्ये एकूण आतापर्यंत प्रशासकीय कालावधीमध्ये 842 ठेवीदारांना जवळपास 90 लाख रुपये आम्ही ठेवीदारांना दिले. त्याचप्रमाणे आता या ठिकाणी संचालक मंडळ जे कार्यरत आहे त्यामध्ये एकूण 508 ठेवीदारांना जवळपास 20 लाख दिले. म्हणजे असं एकूण सन 2009 नंतर अडचणी झाल्यानंतर आतापर्यंत संस्थेच्या ठेवीदारांना 1 कोटी 10 लाख रक्कम आपण दिलेली आहे. यामध्ये ही प्रक्रिया आपण अजूनही कायदेशीर कारवाईची प्रक्रिया चालू आहे. या कामकाजाच्या अनुषंगाने आपण दर 15 दिवसांनी संचालक मंडळ, वसुली अधिकारी यांची मीटिंग घेत आहोत, त्यांना आपण मार्गदर्शन करत आहोत. या ठिकाणी मार्गदर्शन करत असताना की जे काही त्यांना संस्था संचालक मंडळाला अडचण येतात त्या अडचणीचं निरसन करण्यासाठी सहाय्यक निबंधक कार्यालय या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करत आहे आणि गरीब सर्वसामान्य ठेवीदारांना ठेवीचे पैसे लवकरात लवकर मिळण्याच्या दृष्टीने सहाय्यक निबंधक कार्यालय त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करत आहे आणि प्रयत्नशील आहे.
सर, आपण सांगितलं की ठेवीदारांचे पैसे देण्याची प्रक्रिया सुरू आहे. मग तुम्ही असं तुम्ही सांगू शकताय का की किती ठेवीदारांचे पैसे राहिलेत आणि साधारण ते किती कालावधीमध्ये त्यांना पैसे मिळतील?
यामध्ये जवळपास अंदाजे 11 कोटीच्या ठेवी जवळपास अजून ठेवीदारांना द्यायचे आहेत आणि हे पैसे साधारण जसे पैसे वसूल होते तसे प्राधान्याने ठेवीदारांना देता येतील. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर उच्च न्यायालयामध्ये आता हायकोर्टामध्ये ती केस पेंडिंग आहे. त्या केस पेंडिंगचा निकाल लागल्यानंतर ज्या पूर्वीच्या संचालकांवरची जबाबदारी फिक्स केलेली आहे जवळपास 8 कोटीच्या दरम्यान, तर ते वसुलीला वेग येणार आहे. हायकोर्टात जे आदेश देतील त्याप्रमाणे पुढची कारवाई करण्यात येईल आणि सर्व संबंधित एक मोठी अमाऊंट जर ती वसूल झाली 8 कोटी तर ठेवीदारांना आम्हाला प्रथम प्राधान्याने ती मोठ्या अमाऊंट त्या ठिकाणी त्यांना संबंधित देता येतील.
शिवनेर नागरी सहकारी पतसंस्था जुन्नर या संस्थेमुळे ठेवीदार अडचणीत आलेले आहेत. ठेवीदारांना पैसे मिळण्यास विलंब जो होतोय तो तत्कालीन संचालक मंडळाच्या गलथान कारभारामुळे. शासनाने यात लक्ष घातलंय, ठेवीदारांना पैसे निश्चित मिळतील अशी शासनाची भूमिका आहे.
काही सभासद, काही ठेवीदार न्यायालयात गेल्यामुळे हा विषय थोडासा पेंडिंग आहे. न्यायालयाचा निर्णय लागल्यानंतर ठेवीदारांना हे पैसे मिळतील अशी आशा करूया. सुरेश वाणी, Aapla Awaj, जुन्नर.
ज्या प्रकारे एकीकडे पतसंस्थेचे ठेवीदार अडचणीत आहेत, त्याच पद्धतीने पतसंस्था देखील वेगळ्या प्रकारे अडचणीत आहेत. ते म्हणजे या पतसंस्थांनी जास्त व्याजाच्या लालसेपोटी त्यांच्या ठेवी या लोकसेवा बँकेत ठेवल्यात आणि आता त्यांना या ठेवी मिळवण्यासाठी अनेक अडचणी येत आहेत. काय हा प्रकार, आपले मुख्य संपादक अतुल परदेशी यांनी दीपक खैरे यांच्याशी केलेल्या बातचीतीमधून आपण पाहूयात की काय प्रकार आहे.
मी अतुल परदेशी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत जुन्नर तालुक्यातील सहकारातील एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व, ज्यांनी तरुण वयामध्येच सहकार क्षेत्रामध्ये एक अतिशय वेगळी क्रांती केलेली आहे, ते वसंतदादा पाटील सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष, लाला बँकेचे उपाध्यक्ष या ठिकाणी माझ्यासोबत दीपक खैरे उपस्थित आहे. 97 घटना दुरुस्ती जी ही शासनाने केलेली आहे, ही घटना दुरुस्ती पतसंस्थांसाठी तारक की मारक, यासाठी पतसंस्था किंवा सभासदांना त्याचा फायदा की तोटा कशा पद्धतीने होतो हे आपण आपल्या पद्धतीत सांगा.
97 घटना दुरुस्ती ही पतसंस्थेसाठी तारकच आहे, मारक म्हणता येणार नाही. परंतु पतसंस्था या ग्रामीण भागातच, महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागातच पतसंस्था जास्त आहेत व ग्रामीण भागात लोकांकडे पतसंस्थेकडे ओढ जास्त आहे. सर्वसामान्य शेतकरी हा वर्ग या बँकेच्या कर्ज किंवा ठेवी ठेवण्यासाठी जातो. तिथं ठेवीसाठी त्यांना व्याजदर कमी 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 मिळतो. कर्जासाठी त्यांना बरेचसे हेलपाटे मारावे लागतात. अतिशय मोठ्या प्रमाणात त्यांना डॉक्युमेंट्स, इन्कम टॅक्सचे डॉक्युमेंट्स, इतर डॉक्युमेंट्स घ्यावे लागतात. त्यामुळे पतसंस्थेवर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचा ओढा आहे. 97 घटना दुरुस्ती झाल्यानंतर जे पूर्वी सभासदांकडून पतसंस्थेत जे सभासद झालेत त्या सभासदांकडून एक 20 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी ज्या पतसंस्था चालू केल्यात, नवीन पतसंस्था ज्या चालू झालेल्या आहेत त्यांना KYCचा नॉर्म्सला प्रॉब्लेम्स नाही. परंतु जुन्या ज्या पतसंस्था आहेत त्या पतसंस्थांनी काही कागदपत्र त्यांची कमी घेतलेली आहेत. त्याच्यामुळं KYC norms गोळा करणं किंवा त्या ज्यांनी ठेवी ठेवलेल्या आहेत, सर्वसामान्य शेतकऱ्यांनी ठेवी ठेवलेल्या आहेत, जे रिटायर्ड जे वृद्ध लोक आहेत त्यांनी पतसंस्थेत ठेवी ठेवलेल्या आहेत. इन्कम टॅक्सची नुकतीच आत्ता महाराष्ट्रातल्या सर्व पतसंस्थांना एक नोटीस बजावली आणि सर्व ज्यांची ज्यांच्या ठेवी आहेत त्यांचं त्यांचं डिटेल्स मागून घेतले आहेत. या गोष्टी सहकारात आणि शासन दरबारी अतिशय अतिशय पतसंस्थांना अडचणी निर्माण होत आहेत.
माझा दुसरा प्रश्न आपल्याला आहे की लोकसेवा जी बँक आहे त्या बँकेत जुन्नर तालुक्यातील छोट्या मोठ्या पतसंस्थांचे त्या ठिकाणी ठेवी आहेत, त्या ठेवी परत मिळवण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
जुन्नर तालुक्यामध्ये लोकसेवा बँकेमध्ये कमीत कमी 48 कोटी रुपये सर्व पतसंस्थेंनी ठेवल्या. त्या 48 कोटी रुपये मिळवण्यासाठी एक जुन्नर तालुका फेडरेशन असोसिएशन निर्माण करण्यात आली. त्या असोसिएशनच्या मार्फत लोकसेवा बँक, सहकारी आयुक्त, प्रशासक यांच्या कमीत कमी 8 ते 10 मिटिंग झाल्या. 8 ते 10 मिटिंगमध्ये बुलढाणा अर्बन क्रेडिट सोसायटीने लोकसेवा बँक टेकओव्हर करण्यासाठी शासन दरबारी अतिशय प्रयत्न केले, परंतु शासनाने त्या बुलढाणा अर्बन ही क्रेडिट सोसायटी असल्याने त्यांना परमिशन दिली नाही. आता शासनाने पुणे पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक व पुणे पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेने लोकसेवा बँक टेकओव्हर करण्यासाठी प्रयत्न केले आहेत. मला निश्चित खात्री आहे 2 ते 3 महिन्यामध्ये सर्व पतसंस्थांचे जे ठेवी आहेत त्यांना व्याजासह मिळाल्या जातात.
सहकारी बँकेत जर सभासदांनी त्यांची ठेव ठेवली तर त्या ठिकाणी त्यांना विम्याचं संरक्षण मिळतं. मात्र पतसंस्थेमध्ये ठेव ठेवल्यानंतर सभासदाला कुठल्याही प्रकारचं विम्याचं संरक्षण मिळत नाही. यासाठी आपण काही विशेष पावलं उचलणार आहात का?
शासनाने याबाबत सहकारी बँकेच्या बाबत 1 लाखाच्या ज्या ठेवीपर्यंत विमाचा लाभ सर्व सभासदांना, ठेवीदारांना दिलेला आहे, परंतु पतसंस्थेसाठी दिलेला नाही. तो शासन दरबारी आम्ही अनेकदा अशा प्रयत्न केले आहेत व सभासदांच्या हितासाठी आम्ही इथून पुढेही प्रयत्न करत राहू व शासन दरबारी याला सभासदांना आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू.
धन्यवाद दीपकजी. तर हे होते माझ्यासोबत दीपकजी खैरे, ज्यांनी सहकार क्षेत्रातली बऱ्याचशा गोष्टींची आपल्याला माहिती दिली. अशाच काही माहिती आपण यापुढे जाणून घेणार आहोत आपला आवाजच्या माध्यमातून. मी अतुल परदेशी, आपला आवाज, जुन्नर.
गेल्या 2 दिवसांमध्ये अवकाळी पावसाने थैमान घातलंय. सगळीकडेच उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये हा अवकाळी पाऊस पडला आणि त्याच्यामुळे पिकांसोबतच मोठी वित्तहानी झालेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं नुकसान झालेलं आहे. आमचे आळेफाटा परिसरातील प्रतिनिधी गोपीनाथ शिंदे यांनी घेतलेला हा आढावा पाहूया.
कांद्याचं काही प्रमाणात नुकसान होण्याची भीती शेतकरी वर्गामध्ये व्यक्त होत आहे. अनेक रोगांचा प्रादुर्भाव होण्याची चिन्हे शेतकऱ्याकडून व्यक्त केली जात आहेत. या कांद्यामध्ये आताही काल झालेल्या पावसामुळे पात वाकडे होण्याचे प्रमाण जाणवत आहे थोडे. पाहूया, आपण आलो आहोत वडगाव आनंद येथील शेतकरी बबन वाळुंज यांच्याकडे. पाहूया त्यांचं मत काय आहे ते. तुमचा किती आता लागवडीसाठी किती क्षेत्र आहे साधारणपणे तुमचं
4 ते 5 एकर क्षेत्र आहे.
आता? तुम्हाला काय वाटतंय, कालच्या या अवकाळी पावसामुळे तुमच्या कांदा पिकावर काय परिणाम होईल का असं तुम्हाला वाटतंय का?
करपा रोगाचा परिणाम होण्यासारखं वाटतंय आणि पीक धोक्यात येईल असं साधारण हे होतं आहे. शेतात उत्पन्न घटलं तर खर्च आणि उत्पन्नाचं तोंडमिळवणी होईल का नाही असं वाटत नाही.
शनिवारपासून झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलेच आहे, परंतु त्याचबरोबर वीटभट्ट्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. वीटभट्टी मालकांना सुद्धा मोठ्या नुकसानीला सामोरं जाण्याची वेळ आलेली आहे. आता आपण पाहत आहोत की जुन्नर तालुक्यातील वीटभट्टी मालकांचं या अवकाळी पावसामुळे शेतकरी तसेच वीटभट्टी मालकांचं जे नुकसान झाले हे लाखो रुपयांचं आहे. गोपीनाथ शिंदे, Aapla Awaj, आळे.
आत्ताच आपल्या हाती एक वृत्त येत आहे, ते म्हणजे ओझर नंबर 2 मध्ये असणारे छबुराव कवडे यांच्या विहिरीमध्ये एक बिबट्याचा बछडा पडलाय आणि या बछड्याला काढण्यासाठी वन विभाग तिथे पोहोचलेला आहे. काय परिस्थिती आहे आपले संपादक रायचंद शिंदे यांच्याकडून जाणून घेऊयात आपण. रायचंदजी, मला सांगा की हा बछडा कधी विहिरीमध्ये पडलाय आणि आता काय परिस्थिती आहे तिथली?
आपल्याला माहिती आहे, मागच्या काही दिवसापासून जुन्नरमध्ये बिबट्यांच्या विहिरीमध्ये पडण्याच्या घटनांमध्ये वाढ होती. आता साखर कारखाने सुरू झालेले आहेत आणि ऊस तोडणी होत असताना बिबटे किंवा बिबट्यांचे बछडे हे सैरभैर होतात, त्यातूनच हा प्रकार घडलेला आहे. आज दुपारी 4 वाजता ओझर येथील छबुराव कवडे यांच्या शेतात असलेल्या विहिरीमध्ये हा बछडा पडला होता. आणि आता एक 10 मिनिटापूर्वी माणिकडोह बिबट निवारा केंद्राची जी रेस्क्यू टीम आहे, डॉक्टर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी एक 10 मिनिटापूर्वी हा बछडा सुखरूपपणे बाहेर काढलेला आहे. त्याची आई सुद्धा या परिसरात होती, ती सुद्धा तिच्या ताब्यामध्ये हा बछडा पुन्हा सोपवण्यात आलेला आहे. कारण पकडलेले बिबटे आता माणिकडोह बिबट निवारा केंद्राला ठेवले जातात, तिथं आता जागा नाही आणि छोट्या बछड्यांना मात्र जर ते चांगल्या स्थितीत असेल तर त्यांना पुन्हा तिकडे नेलं जात नाही, त्यांना आईच्या ताब्यामध्ये दिला. तर हा प्रकार झालेला आहे. एक प्रकारे त्याला जीवदान मिळालेलं आहे. अविनाशजी.
तर आपण उद्याही जाणून घेणार आहोत की या बछड्याची कशा पद्धतीने वन विभागाने सुटका केलेली आहे आणि पुढे या बिबट्याच्या संदर्भात वन विभाग काय पावलं उचलणार आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. आता पाहूया दिवसभरातल्या घडामोडी मात्र संक्षिप्त स्वरूपात स्पीड न्यूजमध्ये. आज अहमदनगर जिल्ह्यातील राजूर येथे डॉक्टर शंकर भानुदास कसबे या वैद्यकीय अधीक्षकाला 2000 रुपयाची लाच घेताना अहमदनगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पकडलेले आहे. पोलीस उपअधीक्षक इरफान शेख, पोलीस निरीक्षक विजय मुतडक, पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत हे या कारवाईत सहभागी होते. चाकण नगरपालिका नगराध्यक्षपदी शिवसेनेच्या कुमारी पूजा साहेबराव कड यांची बहुमताने निवड झाली आहे. प्रत्येक वर्षी ग्रामीण पत्रकारितेत उत्कृष्ट काम करणाऱ्या पत्रकाराला सेवा दलाचा पुरस्कार दिला जातो. यावर्षी दैनिक जनप्रवास सांगलीचे उपसंपादक रामदास साळुंके यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. ग्रामीण भागातले सर्वांगी लिखाण हे त्यांचे वैशिष्ट्य आहे. सांगली जिल्हा ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष रामदास साळुंके यांना सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाचा उत्कृष्ट ग्रामीण पत्रकार पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते नुकताच प्रदान करण्यात आला.
तर या होत्या आजच्या दिवसभरातल्या घडामोडी, आम्ही सविस्तरपणे आपल्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. आपण आमच्या बातमीपत्रावरच्या प्रतिक्रिया मात्र द्यायला विसरू नका. आम्ही तुमच्यासोबत रोज रात्री 9 वाजता इथे असतोच, त्यासोबतच सोशल साईट्सवर देखील आम्ही उपलब्ध आहोत. यूट्यूब, फेसबुक, व्हॉट्सअप या सगळ्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचतोय. तिथे आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका आणि आमचं बातमीपत्र हे देखील रोज पाहायला विसरू नका. आज आपण इथेच थांबणार आहोत. जाता जाता पाहूयात या हेडलाईन्स. पुणे नाशिक महामार्ग आयशर टेम्पो आणि रेनो डस्टरचा भीषण अपघात, यात दोघे जण जागीच ठार. जुन्नरमधील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर गुलाबराव एखंडे यांचं दुर्दैवी निधन. शिवनेर नागरी पतसंस्था घोटाळा प्रकरण, सभासदांच्या ठेवी अद्यापही प्रलंबितच. तर हे होतं आपलं आवाजचं आजचं बातमीपत्र. रोज रात्री 9 वाजता आपण इथेच भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.